रात्रंदिवस देवा तुझी मूर्ती ध्यानात, ज्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे भगवंत, स्वप्नात आले माझे भगवंत. अश्वसेन राजा हो तुमचे पिता, वामदेवी राणी हो तुमची माता. उदरी जन्मासी आले भगवंत, ज्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे भगवंत, स्वप्नात आले माझे भगवंत. इंद्र इंद्राणी हो आले वाजात, बाळासी नेले हो मेरू पर्वत. जन्मोत्सव करी बहु आनंदात, ज्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे भगवंत, स्वप्नात आले माझे भगवंत. नाव ठेवी आले हो पार्श्वनाथ, नग्न दिगंबर मूर्ती हो शोभिवंत. सिंहासन झळके हो रत्नजडित, ज्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे भगवंत, स्वप्नात आले माझे भगवंत. वीतराग मूर्ती हो मंदिरात, दर्शन घेता होई आत्मकल्याण. आशीर्वाद घ्यावा हा भगवंत, ज्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे भगवंत, स्वप्नात आले माझे भगवंत. रात्रंदिवस देवा तुझी मूर्ती ध्यानात, ज्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझे भगवंत, स्वप्नात आले माझे भगवंत.